आणि आनंदाची गोष्ट ही सांगायची आहे का लक्झमबर्गमध्ये Chava movie लागणार आहे आणि मराठी मंडळच अरेंज करत आहे पुढच्या आठवड्यामध्ये. तर आम्ही सर्व खरं खूप खूप नमस्कार मंडळी, कसे आहात? मजेत आहात ना? नवीन दिवसाची नवीन सुरुवात. आज आहे एकोणावीस फेब्रुवारी आणि तुम्हा सर्वांना छत्रपती शिवाजी महाराज जयंतीच्या खूप खूप साऱ्या शुभेच्छा. जय भवानी, जय शिवाजी. आणि आज तर आपल्या इथे माहिती अशी मिरवणूक निघते आणि खूप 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 मस्त एकोणावीस फेब्रुवारी हा दिवस साजरा केला जातो. आणि दोन वर्षापूर्वी आम्ही दुबईमध्ये होतो छत्रपती शिवाजी महाराज जयंती साजरी करण्यासाठी आणि खूप मजा आली होती आणि तो व्हिडिओ स्पेशल मी तुमच्यासोबत शेअर केला होता आणि खूप खूप भारी वाटलं होतं. एवढी मराठी माणसं एका ठिकाणी बघायला मिळाली होती आम्हाला दुबईला. तर ती एक खूप सुंदर आठवण आहे आमच्या आयुष्यामध्ये. आणि इथे असं मिरवणूक वगैरे तर निघत नाही, पण मागच्या वर्षी तुम्ही बघितलं असेल का आम्ही सगळ्यांनी नऊवारी वगैरे नेसली होती आणि इथे आपलं जे मराठी जे कल्चर आहे ते रिप्रेझेंट केलं होतं. नॅशनल डे होता लक्झमबर्गचा तेव्हा, पण त्याच्या व्यतिरिक्त असं स्पेशल जी मिरवणूक आहे तसं काही होत नाही. पण भारी वाटलं आज स्पेशली त्याच्यासाठी मी चंद्रकोर लावलेली आहे, आपली महाराष्ट्राची शान, आणि खूप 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 भारी वाटते. आणि सकाळीच मम्मीने पूजा वगैरे केली होती, छान रांगोळी काढली, गोड गोड पदार्थ बनवले होते मम्मीने. तर सकाळीच मला फोटो काढून पाठवला होता, तर भारी वाटते मस्त. आणि आजचा स्पेशल बेत असणार आहे, तर काय बनवते ते तर मग मी तुम्हाला दाखवेनच. आणि आज मला परीला सुद्धा घेऊन जायचं आहे लक्झमबर्गमधली सगळ्यात मोठी जी लायब्ररी आहे तिथे. मागच्या वेळेस मी सांगितलं होतं का परीला इथे यायचं आहे आणि तिची खूप इच्छा होती आणि स्कूलला सुट्टी आहे, तर म्हटलं चला त्यानिमित्ताने तिथे घेऊन जाऊ आणि तिला रीडिंगची आवड आहे तर मग आपण सुद्धा प्रोत्साहन दिलं पाहिजे. मग जेवण वगैरे झाल्यानंतर आम्ही दोघेच जाणार आहोत. पर बेलाला अजून थोडीशी सर्दी आहे, तर जेवण वगैरे झाल्याच्या नंतर तिला झोपवणार आणि मग जाणार, कारण की मनोजचं तर वर्क फ्रॉम होम चालू आहे, तर मनोज असतीलच घरात. तर चला मग आता पटकन स्वयंपाकाला सुरुवात करते आणि नंतर बोलते तुमच्यासोबत. जेवणामध्ये आज स्पेशल आहे पालक पनीर, त्रिकोणी पराठे आणि घी राईस. म्हणजे भात बनवला मी आणि त्यामध्ये एक चमचा तूप ॲड केलेला आहे. खूप मस्त फ्लेवर लागतो. आणि बारा वाजलेले आहे आता, गरम गरमच मी पराठे बनवून देणार आहे. परिबेलाला अगोदर जेवायला बसवलेलं आहे मी, कारण की मनोजची अजून मीटिंग चालू आहे. तर म्हटलं मीटिंग होईपर्यंत तुमच्या दोघींना मी वाढते. या दोघींचं जेवण होईपर्यंत मनोजची पण मीटिंग संपून जाईल, मग त्यांना सुद्धा मला गरम गरम पराठे बनवता येईल. आता फक्त पराठे बनवायचे आहे. बघा मस्त पराठा.
जस्ट निघाले मी ॲक्च्युली जेवण झाल्यानंतर. बेलाला मी अगोदर झोपून दिलं. आम्ही येईपर्यंत ती उठून जाईल, दोन तीन तास आरामशीर ती झोपेल. कारण की आता परीला पण घेऊन जायचं सोबत, बेलाला पण घेऊन जायचं थोडं डिफिकल्ट होतं. आणि लायब्ररीमध्ये घेऊन जायचं ना तर मग बेला कसं इथे तिथे पळू शकते, थोडासा आवाज करू शकते. तर त्यामुळे मग मनोजने सांगितलं तिला नको घेऊन जाऊ, तिला घरातच राहू दे. आणि झोपलेली असेल तर कसं मनोजचं काम पण राहील आणि जर उठली तर ती एखाद दीड तास मनोज ॲडजस्ट करू शकतात. तसं पण बेला काय घरात काय त्रास देत नाही. एकतर मग काहीतरी ती हलकं फुलकं खात बसेल किंवा टी व्ही बघत बसेल किंवा बाकीचे जी खेळणी आहे त्यासोबत खेळत बसेल, पण अशी त्रास देत नाही स्पेशली का मलाच लक माझ्याकडेच लक्ष द्या आणि कोणीतरी जवळच पाहिजे. खूपच अशी तब्येत खराब जर असली तर मग तिला असं वाटतं का मम्मा पप्पा कोणीतरी जवळ पाहिजे. पण आता थोडंसं बरं आहे तिला, सर्दीच आहे फक्त. आणि जेवण झालं, गरमागरम पराठे बनवून दिले, ते झालं. त्यानंतर आवरलं पटकन मी आणि बेलाने, मी आणि परीने आवरलं पटकन. आणि आता चार मिनिटानंतर बस आहे, बसचीच वाट बघतोय आम्ही. आता भरपूर जणांचे प्रश्न येते, कोमल तू गाडीने चालू शकत का? तर तुम्हाला कालच्या व्हिडिओमध्येच मी सांगितलं का मी एकटी गाडी घेऊन जाऊ नाही शकत, माझ्यासोबत मनोज पाहिजे. पण मनोजचं काम चालू आहे आणि सध्या मनोजला अजिबात सुट्टी नाही आहे, तर त्यामुळे पॉसिबल नाही आहे, म्हणून आम्ही बसने चाललो आहोत. पण इथले इथे कुठं जर जायचं असेल, सुट्टी असेल तर मग मनोज गाडीमध्ये बसू शकता आणि मी गाडी चालवू शकते, हो ना. आता सध्या कसं मुलांच्या स्कूलला सुट्टी आहे ना, तर भरपूर जण वेकेशनला गेले असतील, पण आम्ही नाही गेलो यावेळेस कुठे, कारण की मनोजला सुट्ट्या नव्हत्या म्हणून. आता दोन मिनिटात येईल ट्रेन. आता आम्ही स्टेशनला आलो आहोत, थोडं पुढे थांबतो, नाहीतर मग ट्रेन येते, मग थोडं पुढे चालावं लागतं. बसलो आम्ही आणि इथे लक्झमबर्गिश न्यूजपेपर सुद्धा आहे. परी रीड करते, तुम्हाला दाखवते मी. हे बघा,
मम्मा, पेटांची मला बघ काय झालं.
हो ना, हे बघा, ते रीड करते न्यूजपेपर. ॲक्च्युली एवढं ऊन आहे, त्या उन्हाचा काहीच फायदा नाही आहे. एवढी डेंजर थंडी होती, मायनस थ्री आहे आणि feels like five.
Mamma, चुकून हे झालं.
It's okay, it's okay. आणि ट्रॅम स्टेशनला आलो आहोत आम्ही आणि थोडंसं उन्हातच उभं आहोत. आणि असं कसं आता कसं मुलांना सुट्ट्या लागलेल्या आहेत ना, तर घरात राहून पण त्यांना खूप कंटाळा येतो. मग त्यांच्या त्यांच्यासाठी वेगवेगळ्या ॲक्टिव्हिटीज तर, तर कराव्याच लागतात. तर म्हटलं आज वेळ होता, वेळ मिळाला तर म्हटलं जाऊन येऊ आणि तिच्या आवडीच्या जेवढ्या पण बुक्स आहे ती घेऊन येईल किंवा तिथे रीडसुद्धा करेल. बघूया कोणत्या कोणत्या बुक्स अवेलेबल आहेत तिथे. आणि बेलासाठी पण काही बुक्स घेणार आहे मी, इंग्लिशमध्येच घेणार आहे. आणि बघूया आणि ती लायब्ररी कशी आहे. लक्झमबर्गमधली सगळ्यात मोठी लायब्ररी आहे ती. तसं मी ते दाखवेन तुम्हाला. हे बघा, <laughs> जिथे लायब्ररी आहे ना, तर तिथल्या स्टेशनचं नाव आहे हे. चला, आणि याच्या पुढचे दोन स्टेशन आहेत फक्त. हे बघा, हे आहे ते. आता आपल्याला क्रॉस करायचं परी. हा, ट्रॅम घेतली, असं लक्षात ठेवायचं बाबा. चल, let's cross. तर इथे लायब्ररीमध्ये मी आले आहे आणि आतमध्ये जॅकेट आणि बॅग अलाउड नाही आहे. तर इथे त्यांनी असं पूर्ण लॉकर्स बनवलेले आहेत. तर तिथे आपापलं सामान ठेवायचं आणि आपण स्वतःचं जे लॉक असेल ते लावायचं. थांबा, मला करू दे. हे बघा, जो कोड असेल तो
ना मी घेतले.
घेतलं का? लायब्ररीमधलं काम झालेलं आहे. हा, आणि आता पुढच्या स्टॉपला आम्ही परत ट्रॅममध्ये बसलो आणि पुढच्या स्टॉपला उतरलेलो आहोत. मॉलमध्ये आलो आहोत आम्ही. काही वस्तू पण घेऊ आम्ही आणि थोडाफार तुम्हाला सुद्धा दाखवते. तर परीला काहीतरी खायचंय. परी त्या साईडला बघूया, परी त्या साईडला. आणि मी एक कॉफी घेईल, कॅपेचिनो, आणि परी बघते काय पाहिजे. तर मी आता कॉफी घेत आहे. परीने बन घेतलेला आहे, तिचा फेवरेट. आणि आपण मुलांना सुट्ट्या असतात तर मग घरात तर ते असतातच, आपण वेगवेगळ्या ॲक्टिव्हिटीज त्यांच्यासोबत करतच असतो, टाइम स्पेंड करत असतो. तर मला असं वाटतं कधीतरी त्यांच्या बाहेर जाऊन टाइम स्पेंड करणं पण खूप गरजेचं आहे. त्यांना सुद्धा फ्रेश वाटतं आणि आपल्याला सुद्धा. मागच्या वेळेस बेला होती माझ्यासोबत, थ्री वीक्स ॲगो मी व्हिडिओ शेअर केला होता. पूर्ण दिवसभर बेला होती माझ्यासोबत, तेव्हा परी नव्हती. आता मी परीला घेऊन आलेले आहे आणि बेला घरी आहे. कारण की असं नको व्हायला का माझ्यासोबत बेलाच असते.
मग परीला म्हटलं चल, आणि लायब्ररीमध्ये पण काम होतं ते पण होऊन जाणार आणि आपलं थोडंफार फिरणंसुद्धा होऊन जाणार. आणि तिला ज्या गोष्टी आवडतात आज त्या मी करण्याचा प्रयत्न करते, म्हणजे तिला जे आवडतं ते ती खाते, एन्जॉय करते. कसं वाटतं बाबू?
भारी.
छान वाटतं. <laughs> अजून माझी कॉफी आलेली नाहीये. आणि त्यानंतर मग आम्ही फिरू थोडंसं. आणि तुम्हाला मगाशीच सांगितलं काय वस्तू घ्यायच्या आहे तर त्या पण घ्यायच्या आहे. चला, माझी इथे कॅपेचिनो आहे. मी आता मॉलमध्ये आले आणि नॉर्मल स्ट्रॉबेरी तर आपल्याला माहिती आहे, पण इथे बघा हे व्हाईट कलरचे स्ट्रॉबेरी आहे, व्हाईट आणि लाईट पिंक कलरचे स्ट्रॉबेरी. आणि हे पहिल्यांदा आलेले आहे इथे. मी तर पहिल्यांदाच बघते हे बघा, कारण की या अगोदर आपल्याला माहिती आहे स्ट्रॉबेरीचा कलर असतो, रेड असतो, पण व्हाईट असतो. आज माहिती झालं मला. परीला स्ट्रॉबेरीज खायचे आहे तर घेते मी, पण इथे प्राइस मध्ये कन्फ्युजन होत आहे, चेक करते मी अगोदर.
माझं ते मोठेवाले फाईव्ह युरोस असन, थ्री ट्वेंटी नाईन ते um, छोटेवाला असन.
ते थ्री अँड हाफ युरोचे परी, पण मला आहे ना हे घेते मी, पण चेक करून घेते म्हणजे असं चांगले आहे का नाही ना.
हा,
असं छान असे रेड कलरचे बघून घेते ना.
किती छान रेड कलरचे.
हम्म. ते सुंदर फ्लावर्स आहे परी बघ, ट्युलिप बघ. आता आम्ही निघालो घरी जाण्यासाठी. परी तिची फेवरेट स्ट्रॉबेरी खात आहे. <laughs> सगळ्यात फेवरेट फ्रूट आहे ना परी तुझा? जस्ट घरी आले, कपडे वगैरे चेंज केले आणि आता चहा घेईन थोड्या वेळात मी. आणि बेलासाठी मी आणलेली आहे ब्रोकोली. बेलाला ब्रोकोली खूप आवडते, बॉईल करून आवडते फक्त, भाजी वगैरे तर मी बनवत नाही. सलाडमध्ये यूज केलं तर किंवा असं काय बनवायचं असेल तर मग असं काय म्हणतो आपण बार्बिक्यू करतो तेव्हा ठीक आहे, पण मग जास्त काही ब्रोकोली आणणं होत नाही. तर मग ती जात होती तेव्हा तिला म्हटलं ब्रोकोली आणू का, ती म्हणते हो. आणि आता थोड्या वेळात काय करेल, ब्रोकोली तिला बॉईल करून देईल मी, ती खाईल तोपर्यंत. आणि आता दुपारी तर जेवण केलं होतं, खूप हेवी जेवण होतं, म्हणून संध्याकाळी लाईटच बनवणार आहे. आणि इथे चहा घेते बघा, नंतर बोलते.
तर तुम्हाला मी मगाशी सांगितलं का ब्रोकोली घेणार आहे मी बेलासाठी, कारण की तिला बॉईल व्हेजिटेबल्स आवडतात, ती सगळे व्हेजिटेबल्स खाते. ॲक्च्युली चांगली गोष्ट आहे, मोस्टली मुलांना कसे व्हेजिटेबल्स आवडत नाही. तर मी काय करणार आहे, गाजर, एक बटाटा आणि ब्रोकोली बॉईल करणार आहे. आणि इथे स्टीमर ठेवला आहे मी, स्टीमरमध्ये चांगले बॉईल होतं ॲक्च्युली. आता हे कट करून घेते, मला जेवढी ब्रोकोली पाहिजे तेवढी मी कट करून घेते. आणि मनूसाठी पण काही मी व्हेजिटेबल्स बॉईल करते. आणि हा जो ब्रोकोली आहे मला टू पॉईंट ट्वेंटी नाईन सेंट्सला मिळाला, म्हणजे two euros twenty nine cents, एकशे ऐंशी दोनशे रुपयाला मिळाला. म्हणजे मी अंदाजे किंमत सांगते, एक्झॅक्टली किंमत नाही सांगत, जस्ट रफली अमाऊंट सांगते मी. आणि याला आता मी पीसेसमध्ये कट करून घेते, म्हणजे मला वॉश करता येईल प्रॉपरली. तुम्ही बघू शकता स्टीमरमध्ये मी हे ब्रोकोली, गाजर, बटाटे जे आहे जे बॉईल करून घेतलेले आहे. आता दहा ते बारा मिनिटं आपण स्टीम करून घेऊ. जस्ट जेवण झालं आणि बसले मी. आणि आनंदाची गोष्ट ही सांगायची आहे का लक्झमबर्गमध्ये Chava मूवी लागणार आहे आणि मराठी मंडळच अरेंज करत आहे पुढच्या आठवड्यामध्ये. तर आम्ही सर्व खरं खूप खूप खुश झालो. आणि जसं माहिती पडलं ना तर माझ्या मैत्रिणीने लगेच मला फोन केला, कोमल जायचं आहे, पण एवढंच आहे का लहान मुलांना अलाउड नाही आहे, एकतर मनोज जातील नाहीतर मी जाणार. तर इथे बारा वर्षापर्यंत जे मुलं आहे त्यांना अलाउड नाही आहे, बाराच्या नंतर मुलांना, बारा वर्षाच्या नंतर मुलांना अलाउड आहे. आणि मागच्या वर्षी तीन वर्षापूर्वी पावनखिंड मूवी पण असाच अरेंज केला होता, पण तेव्हा मुलं लहान वगैरे जे मुलं होते ते ते होते, तेव्हा काही प्रॉब्लेम नव्हता. पण आत्ता यावेळेस प्रॉब्लेम आहे लहान मुलांचा स्पेशली, का अलाउड नाही आहे. तर बघूया, मनोजने सांगितलं का कोमल तू जा, कारण की मला सगळ्यात जास्त बघण्याची इच्छा आहे मूवी, मनोजला पण खूप बघायची इच्छा आहे. पण ते म्हटले ठीक आहे कोमल, आपल्याकडे जो चित्रम टी व्ही त्यामध्ये मूवीज येतात तर मी बघून घेईल, तुला जायचं आहे तुझ्या फ्रेंडसोबत, माझ्या मैत्रिणीसोबत, तर तुम्ही जा. आणि एकाच ठिकाणी आता पूर्ण मराठी मंडळ वगैरे जे आहे ते मूवी बघणार आहे. आणि खरंच खूप आनंदाची गोष्ट आहे. आणि इवन बेल्जियममध्ये सुद्धा मूवी लागलेला नाही आहे हा, पण लक्झमबर्गमध्ये अरेंज केलेला आहे. स्पेशल त्यांना रिक्वेस्ट करावी लागते का ही मूवी आम्हाला बघायची आहे तर अरेंज करा. आणि त्याच्यासाठी खूप प्रिपरेशन करावं लागतं, मेहनत असते ॲक्च्युली हे सगळं अरेंज वगैरे करणं, डिफिकल्ट असतात या गोष्टी, डिफिकल्ट असतात या गोष्टी. पण चांगली गोष्ट आहे, आनंदाची गोष्ट आहे. जशी ती पोस्ट वाचली मी तर एकदम भारी वाटलं. तर कधी मी ती न्यूज तुमच्यासोबत शेअर करते असं झालं होतं मला. आणि ही मूवी मला असं टी व्हीवर वगैरे अजिबात बघायची नाही, मला ही मूवी थिएटरमध्येच बघायची होती. ब बर्लिनला लागलेली आहे, पण इथून बर्लिन खूप लांब आहे, आठ नऊ तासाचा प्रवास आहे बाय कार, तर एवढं एवढं तर प्रवास नाही करू शकत. आणि बेल्जियममध्ये मागच्या वेळेस ब्रसेल्सला गेलो होतो आम्ही, तर तिथेसुद्धा लागलेली नाही आहे. पण फायनली लक्झमबर्गमध्ये आता अरेंज केलेलं आहे. पण एवढंच आहे का थोडंसं लेट होईल बघायला, पण ठीक आहे, काही हरकत नाही, पण थिएटरमध्येच ती मूवी बघायची आहे. आणि आज आपली छत्रपती शिवाजी महाराज जयंती आहे, धूमधडाक्यामध्ये साजरी होत असेल भारतामध्ये, रॅली वगैरे निघत असेल. आणि मी भरपूर व्हिडिओज बघते इन्स्टाला, व्हॉट्सअपला, माझ्या मैत्रिणी आहे त्यांनीसुद्धा स्टेटसला ठेवलेले आहे मिरवणूक वगैरे, तर ते बघून खरंच खरंच खूप भारी वाटतं. लग्नाच्या अगोदर भारतात होते तर कसं मिरवणूक वगैरे आम्ही बघायचो तर भारी वाटायचं. इवन पुण्यालासुद्धा आम्ही बघायचो हडपसरला, पण भारी वाटायचं ते. पण आता त्या गोष्टी इथे नाही आहे, तर मग मध्ये मध्ये आठवतं, मध्ये मध्ये आम्ही त्या गोष्टी आठवतो आणि चांगलं वाटतं आम्हाला. तर हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला मला कमेंट सेक्शनमध्ये नक्की सांगा. आणि आजचा हा जो व्हिडिओ आहे सिम्पल होता, परीसोबत मी बाहेर गेले, टाईम स्पेंड केला, थोडंसं फिरलो. आणि कधी कधी मुलांसोबत टाईम स्पेंड करणं पण खूप गरजेचं आहे, असं बाहेर वगैरे घेऊन जाणं वगैरे, त्यांना पण चांगलं वाटतं आणि आपल्यालासुद्धा चांगलं वाटतं. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. भेटूया आपण लवकरच नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत सर्वांनी काळजी घ्या. बाय.